दिल्लीतल्या या स्फोटानंतर गृहमंत्री Amit Shah यांच्या उपस्थितीमध्ये आज महत्त्वाची बैठक पार पडली आहे. बैठकीला महत्त्वाचे निर्णय घेतल्याची शक्यता आहे. दिल्लीतील स्फोटानंतर पुन्हा एकदा ऑपरेशन सिंदूर पार्ट टू पाहायला मिळण्याची शक्यता आहे. पुन्हा ऑपरेशन होऊ शकतं. शहांच्या निवासस्थानी एक बैठक पार पडली आणि यात महत्त्वाचे निर्णय झालेले आहेत. दिल्लीतील स्फोटानंतर सरकार अलर्ट मोडवर आहे. अधिक माहिती घेऊयात रामराजे शिंदे यांच्याकडनं. रामराजे, आता कोणतं ऑपरेशन राबवलं जाणार आहे आणि या हल्ल्यासंदर्भात अधिक काय माहिती देण्यात आली आहे?
केंद्रीय गृह मंत्रालयानं आता दोन पातळीवर आता कारवाई सुरू केलेली आहे. एक म्हणजेच की देशांतर्गत आणि एक म्हणजेच की देशाच्या सीमेवर, अशा प्रकारच्या दोन कारवाई सुरू केल्या आहेत. देशांतर्गतच आता वेगवेगळ्या ठिकाणी छापे सुरू केलेले आहेत, धाडसत्र सुरू केले आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की सहारणपूर, मुझफ्फरनगर, शामली येथे एटीएसनं धाडी टाकलेल्या आहेत आणि फरीदाबाद मॉडेलमध्ये जे अटक करण्यात आलेले आहेत त्याच्या साथीदारांचा शोध जो आहे तो घेण्यात येत आहे. आणि या परिसरामधून शामली, सहारनपूर आणि मुझफ्फरनगरमध्ये काही त्याच्या साथीदारांची चर्चा केली जात आहे, विचारपूस सुद्धा केली जात आहे, ताब्यात घेण्याचं काम सुद्धा सुरू झालेलं आहे. त्यामुळे एक ज्या बॉर्डर आहेत, हरियाणाची बॉर्डर, उत्तर प्रदेशची बॉर्डर, या सर्वच ठिकाणी जे आहेत ते शोध मोहीम सुरू झालेली आहे. आणि दुसरीकडे म्हणजेच की माहिती ही अशी मिळाली की लष्कर ए तोयबा आता भारतामध्ये सक्रिय होतोय अशा प्रकारच्या कारवाई करण्यासाठी, आणि म्हणूनच बांगलादेशच्या मार्गाने तो भारतामध्ये घुसणार आहे आणि भारतामध्ये घुसून अशा प्रकारच्या कारवाई करण्यासाठी तो सक्रिय होतोय अशी माहिती आता गुप्तचर यंत्रणांना मिळालेली आहे. ही माहिती केंद्रीय गृहमंत्री गृहमंत्री Amit Shah यांच्या समोर सुद्धा मांडण्यात आलेली आहे. त्यामुळे विशेष करून जे पूर्वेकडील राज्य आहेत त्याच्यामध्ये पश्चिम बंगाल, त्रिपुरा, आसाम या राज्यामध्ये दहशतवाद्या कारवाया करण्यासाठीचा कट जो आहे तो आखल्याची माहिती मिळते आहे. त्यामुळे आसाम, पश्चिम बंगाल आणि त्याचबरोबर त्रिपुरा या देश या राज्यामध्ये सुद्धा अलर्ट जो आहे तो वाढवण्यात आलेला आहे. आणि बांगलादेशमधून कोण कोणताही जो व्यक्ती येतोय किंवा कोण भारतामध्ये जे येणार आहेत त्यांच्यावर मात्र पुरेपूर लक्ष ठेवलं जात आहे. सीमावर सुद्धा, बॉर्डरवर सुद्धा सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आलेली आहे. त्यामुळे एकीकडे देशांतर्गत वेगवेगळ्या राज्याशी कोऑर्डिनेट करून यू पी असेल, हरियाणा आहे आणि इतर ठिकाणी जे साथीदार पळालेले आहेत दहशतवाद्यांचे त्यांना पकडणं हे एक टार्गेट आहे. आणि दुसरं टार्गेट म्हणजेच की बांगलादेशमधून जे घुसखोरी करत आहेत ते घुसखोरी थांबवणं. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजेच की त्रिपुरा, त्याचबरोबर पश्चिम बंगाल अशा राज्यामध्ये, पूर्वेकडल्या राज्यामध्ये घातपाता घातपाताच्या ज्या घटना आहेत त्या आटोक्यात आणणं. त्यामुळे या तिन्ही पातळीवर आता खरं तर केंद्रीय गृह मंत्रालय Amit Shah यांनी काम सुरू केलेलं आहे. आणि चौथं महत्त्वाचं स्तर म्हणजे की ते म्हणजेच की जर कोणत्याही पद्धतीचं दोन देशामधलं जर हे युद्ध असेल किंवा दहशतवादाचे अड्डे उद्ध्वस्त करण्यासाठी काय कारवाई करावी लागत असेल तर त्यासाठी सुद्धा भारत सज्ज असल्याचं सुद्धा आपल्या आर्मीच्या सूत्रांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं देशाच्या सीमा सुरक्षा सुरक्षित ठेवण्यासाठी नेव्ही, आर्मी आणि एअरफोर्स यांना सज्ज राहण्याची सुद्धा आदेश देण्यात आलेले आहेत. त्यामुळे या चारही पातळीवर, चारही स्तरावर आता भारतानं तयारी केलेली आहे असं समजावं लागेल. त्यामुळे एक कुठेतरी जे आश्वासन दिलं होतं की act of terror means act of war, म्हणजेच की दहशतवादी कोणतंही कृत्य करणं म्हणजेच की लढा पुकारणं, असं जे भारतानं वाक्य दिलं होतं किंवा स्टेटमेंट केलं होतं ते आता यापुढे पूर्ण होईल का, त्याची अंमलबजावणी होईल का आणि दहशतवादाला संपवण्यासाठी भारत कडक पावलं उचल उचलणार का याकडे लक्ष लागलेलं आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर आपण बघतोय अशा पद्धतीनं आता एक महत्त्वाची बैठक पार पडलेली आहे दिल्लीमध्ये आणि या बैठकीतनं अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांना हात घालण्यात आलेला आहे.